श्रीरामपूरच्या राजकारणाची उलतापालत संगमनेरच्या माजी मंत्र्यांच्या उपस्थितीत तर निवडणुकीपूर्वीची ही राजकीय करणार परिणाम आज संगमनेरमध्ये अमृतनगर या ठिकाणी काँग्रेसचे माजी मंत्री ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्रीरामपूर सर्व तालुक्यातील दिग्गज नेत्यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला गेला आहे श्यामलिंग शिंदे माजी घटनेते राजेंद्र पवार सर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष अभिजित लिपटे रईसभाई जहागीरदार सौप्रणिति दीपक चव्हाण मर्चंट असोसिएशनचे संचालक दत्तात्रय धालपे निलेश बोरावके आणि लतीफभाई यांनी आज औपचारिकरित्या काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करून काँग्रेस परिवारात त्यांचे स्वागत करण्यात आले त्यांच्या प्रवेशामुळे श्रीरामपूर तालुक्यात काँग्रेस पक्ष आणखी मजबूत व सशक्त होईल असा विश्वास यावेळी काँग्रेसचे नेते तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला या प्रसंगी अहिल्यानगर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सचिन गुजर युवा नेते करण ससाणे ज्ञानेश्वर मुरकुटे अण्णासाहेब डावखर सुधीर नवले मुझफ्फर शेख अंजुमभाई शेख मुन्ना पठाण आबा रोटे के सी शेळके यांच्यासह अनेक काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते एकूणच या प्रवेशामुळे श्रीरामपूर तालुक्यात काँग्रेसचा आत्मविश्वास वाढला असून स्थानिक स्वराज्य निवडणुकीपूर्वीची ही घडामोड राजकीय समीकरणांवर परिणाम करणारी ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे